दर्शक हो नमस्कार. सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूज नेटवर्कमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांना खरं तर सुरुवात झालेली आहे. कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झालीत. 21 तारीख लास्ट तारीख आहे आणि असं असताना लक्ष्मीदहिवडी गटात खरं तर चुरस वाढलेलं दिसून येते. भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव फायनल झाल्याचं नागरिकांमधून बोललं जाते. त्या नावाकडे नागरिक कशा पद्धतीने बघतात आणि एकंदरीत आमदार समाधान आवताडे यांच्या विकास कामाकडे कशा पद्धतीने बघतात आणि एकंदरीत मूलभूत विकास आणि समोरच्या उमेदवारांकडे कशा पद्धतीने बघतात ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. नागरिकांचा काय कल आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव अंतिम झाल्याचं बोललं जाते. त्या नावाकडे नागरिक कशा पद्धतीने बघतात त्या नावाची देखील चाचपणी आपण एकंदरीत या स्पेशल ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून करून घेण्याचा आपण प्रयत्न करूया.
नमस्कार.
काय नाव आपलं?
चंद्रकांत जाधव.
बरं, गावातच राहताय?
गावात राहतो.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत. भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण यांची उमेदवारी जाहीर झाल्याचं नागरिकांमधून चर्चा आहे. कशा पद्धतीने बघताय?
इथं ह्या गटात आमदार साहेबांनी जी उमेदवारी देईल ती मान्य होईल इथं.
बरं,
कारण ह्या गटात आमदार साहेबांना भारतीय जनता पार्टीनं पाणी आणले. 50 वर्षाचा लटकलेला प्रश्न शेतकऱ्याचा पाणी आणले. ते म्हणजे पाण्याचं काम चालू झाले, आता पायपा पुराय चालू झाले त्या. आणि कुठलाही शेतकरी म्हणजे पाण्या कामासाठी कुठलाही शेतकरी असा म्हणजे डावलून जाणार नाही. आणि नुसत्या शेतकऱ्याचा फायदा नाही, ते रोजगाराचा फायदा आहे. आज शेतीला पाणी आल्यानंतर रोजगाराला रोजगार भरपूर मिळणार आहे आणि रोजगाराच्या फायद्यापासून अनेक का उद्योगधंदा चांगला चालणार आहे त्या शेतीला पाणी आल्यावर. त्याच्यामुळं आमदार साहेबांच्या पाठीमागं, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं जनता ह्या गटातले सर्व मागं आहे.
विरोधक टीका करतेत काय विकास नाही काय नाही?
विरोधकाकडे काय शिल्लक नाही, त्यांनी टीका केलीच पाहिजे आहे. आणि टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे काहीच बोलण्यासारखं काही नाहीच. ती मस्त म्हणते ही पाणी खरं आहे का, ते खरं आहे का, हे आता त्यांनी काय बोलावा, बोललं पाहिजे काय त्यांनी, त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीच.
मग या जिल्हा परिषद गटात आमदार समाधान आवताडे कुठला चेहरा देतील तो त्याला बहुमत मिळणार, वातावरण चांगलं आहे.
हा बहुमत मिळणार, वातावरण चांगलं आहे इथं. आणि भारतीय जनता पार्टीने भरपूर दिले लोकाला. लाडकी बहीण हाय, रेशनचा माल हाय, अनेक लय स्कीमा आहे त्या. लोकाला काय काय घेता येई नाही त्या, एवढ्या स्कीमा आहे त्या. तुमचे बांधकाम कामगार, बांधकामचे लोक, ते डॉक्टर लोक घरोघर येऊन रक्त तपासून त्यांना गोळ्या, औषध गोळ्या ही चालू झाली आणखीन. म्हणजे अनेक आम्हाला सुद्धा पाटण्याच्या एवढ्या स्कीमा आहे त्या.
या सगळ्या स्कीमामुळेच भाजपाचा सगळीकडे विजय, कारण कालचं सोलापूरचं महानगरपालिका बघितली त्याच्यामध्ये
हा, तिथे तर दोनच सीटा आल्या काँग्रेसच्या, काय पाक जिरले विकासामुळे हे
म्हणजे विकासामुळं आता जिल्हा परिषदेला मग आमदार साहेब जी उमेदवार देतील त्यांना मान्य होणार.
ती मान्य होणार आहे. हा.
येणार येणार बरोबर.
कशी ते विकास कामं कशी येते?
ही सांगते ते आम्ही तेच सांगतो बरोबर. आमदार साहेब चांगले साहेब.
आमदार साहेबांची कामं आहे ते.
हा हा का बरोबर.
मग आता जिल्हा परिषदेला पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, त्यांनी जो उमेदवार देतील ते देणार.
हा हा आमदार साहेबच येणार. हो बरोबर बरोबर येणार.
करुणा जनार्दन शिवशरण शनी हे उमेदवार असणार आहे ते.
समजे समजे. हो हो हा समजा समजायला ते निवडून येणार.
मग तुम्ही
हा त्यांना त्याच्या पाठीमागच.
त्याच्या परिषदेच्या निवडणुका लागलेत, भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव सध्या चर्चेत आहे. कशा पद्धतीने बघताय? आमदार साहेबांची कामं कशी आहेत ती, या नावाकडे कशा पद्धतीने बघताय?
आमदार साहेबांची कामं भरपूर आहे ती, पण आम्हाला अजून काय नाव माहीत नाही फायनल.
बर.
पण जे आमदार साहेब उमेदवार देतील, मग कोण जनार्दन देऊ इतर देऊ, आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार. आमचं गाव पण एक 60-70% होईल जनार्दन शिवशरणला.
आंधळगाव गावातून किती टक्के? 70.
70 होईल की.
बर. त्यांना
हां, आमदार साहेबांची काम आहे ती. आता 24 गावचं पाण्याचा प्रश्न मिटवला आमदार साहेबांनी.
मुख्यमंत्री गेल्या वर्षी मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीत झालं.
हे उद्घाटन झालं, आता प्रत्यक्षात काम चालू आहे. त्यामुळं आम्हाला कोण उमेदवार येतोय ह्याच्याशी मतलब नाही. आम्हाला जे आमदार साहेब देतील, पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो, त्यांच्याशी आम्ही ठामपणे राहणार.
बर.
आम्हीच नाही तर आता कामं केल्यामुळे गावातली प्रत्येक जणांची प्रतिक्रिया आम्ही पण ऐकतोय ना, तर त्यांची प्रतिक्रिया आहे की आम्ही आमदार साहेबांच्या पाठीमाग राहणार. कारण कोणाचा डेपो असेल, कोणाचा रस्ता असेल, कोणाची इतर कामं असतील, सगळी कामं केली ती. आता
लक्ष्मीदहिवडी गटातून 21 गावात जवळपास आहे ती, मग सगळ्या गावातून कसा प्रतिसाद असेल?
21 गावं तर काय लक्ष्मीदहिवडी गट तर आमदार साहेबाच्या फेवरमध्येच आहे.
बर. पूर्ण
त्यामुळं काय, हा, त्यामुळं इथून तर काय आम्हाला पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला काय अडचण येणार नाही आमदार साहेबाच्या गटातून.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही उमेदवार निवडून येतील का?
100% निवडून येणार, चांगल्या मताधिक्याने येणार. मग कोणी असो उमेदवार असो,
कमळाची हवा आहे म्हणायचं.
कमळाची हवा आहे, कमळाची आणि आमदार साहेबाची हवा आहे.
बर बर.
जे आम्हाला आमदार साहेब आदेश देतील ते आम्ही त्यांच्याशी पाठीमागे पूर्णपणे.
आंधळगावमध्येच राहतात.
आंधळगाव हा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येते आणि असं असताना एकंदरीत आमदार साहेबांची कामं कशी आहेत, त्या नावाला करुणा जनार्दन शिवशरण या नावाला कसा प्रतिसाद भेटेल?
चांगला प्रतिसाद भेटेल. पाण्याचा हे जे कामं झाल्यामुळं काय अडचण नाही तशी. हां, व्यवस्थित.
किती टक्के मतदान होईल अंदाज काय गावातनं?
गावात होईल की 70 ते 80%.
70 ते 80.
होय.
आमदार साहेबांची कामं कशी आहेत?
कामं चांगली ती सगळ्याला, म्हणजे जिंकले साहेब, आमदार साहेबांनी. हां.
विरोधक टीका करतात, काय विकास कामं नाही ते काय नाही.
विरोधक कशासाठी असते ती? टीका करण्यासाठीच असते ती.
बर.
हां.
वातावरण आहे म्हणायचं.
होय होय, वातावरण चांगलं आहे सध्या, काय अडचण नाही. पाण्याचं पूर्णपणे म्हणजे विश्वास पूर्ण 100% बसला आहे सगळ्या लोकांना. असं आहे.
लक्ष्मीदहिवडी गटात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन जागा ज्या आहेत ते भाजपाला अनुकूल आहेत का?
भाजपाला आहे की, होतंय होते, काय अडचण नाही.
आमदार साहेबांमुळे.
सगळं म्हणजे ते सगळ्या सांगायची काहीच गरज नाही, सगळ्याला समोरच दिसत आहे आता सगळं काम काय होते ते असं आहे. ओके.
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव विकास क्षीरसागर.
बरं, कशा पद्धतीने बघताय जिल्हा परिषदेचे रणधुमाळी चालू झाले?
आता कसं झालंय, जिल्हा परिषदला जवळजवळ 40 वर्षातना पहिल्यांदाच अनुसूचित जाती आणि आमच्या म्हणजे गटाला हे मिळालेलं आहे, संधी मिळाली आहे.
बर. हा.
त्यामुळं ह्यावेळेस शिवशरण असू दे किंवा कुठलाही इतर उमेदवार देऊ दे, आमदार साहेबाच्या पाठीमागे आम्ही कायम आहे. कारण आमदार साहेबांनी बरेच कामं केलेली आहेत. इथं जवळ 15 वर्षात अगोदर कामं जी झाली नाही ती कामं आमदार साहेबांनी मार्गी लावली. पाण्याचं काम तर आता जवळपास चालूच झालेलं आहे पूर्णपणे. त्यामुळे काय विषय नाही. आमदार साहेब जे म्हणतील ते आम्ही तर
खर तर चर्चा आहे की करुणा जनार्दन शिवशरण या जिल्हा परिषदेच्या भाजपाकडून उमेदवार असतील, कशा पद्धतीने बघताय, काय वाटतं?
नाही, चांगलं आहे त्यांचं पण काम, म्हणजे हे चांगलं आहे. आणि आमदार साहेबाच्या गटातून असल्यामुळे त्यांना म्हणजे अनुकूलच आहे वातावरण सगळं.
करुणा जनार्दन शिवशरण या निवडून आल्यानंतर विकास कामं वगैरे करतील असं वाटतं का?
नाही, 100% करणार, कारण आमदार साहेबाच्या गटात नाही, ऑलरेडी आमदार साहेब सगळी कामं चालू आहेत सध्या आमदार साहेब, त्यामुळे ते त्या गटातून असल्यामुळे ते कामं करणारच की.
कसं वातावरण राहील या गावात असू दे किंवा ऑल ओव्हर जिल्हा परिषद?
नाही, ही लक्ष्मीदहिवडी गट तर पूर्ण आमदार साहेबाच्या फेवरमधला असल्यामुळं हे पूर्ण वातावरण अनुकूलच राहणार 100%.
भाजपाला अनुकूल आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
सरताज मुलांनी.
बरं, काय म्हणते आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत, भाजपाकडून खरं तर करुणा जनार्दन शिवशरण हे नाव चर्चेत येत आहे, त्याचबरोबर दोन पंचायत समितीच्या जागा आहेत, कशा पद्धतीचे वातावरण असेल?
बर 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 बर. हे वातावरण पूर्ण अवताडे, समाधान आवताडे यांच्या वातावरणाचं आहे.
बर.
हां, जिल्हा परिषद गट हा लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गट आहे, तो दोन्ही पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद गट म्हणा, हा पूर्ण समाधान आवताडे यांना पोषक वातावरण आहे.
हम्म. मग उमेदवार पण त्यांचेच निवडून येतील.
उमेदवार आवताडे, समाधान आवताडे यांचे निवडून येतील, दोन्ही बी येतील.
हा, विकास कामाबद्दल काय म्हणताय?
विकास कामं समाधान आवताडे भरपूर केलीत.
हम्म.
आंधळगाव म्हणा, लक्ष्मीदहिवडी म्हणा, यांची सगळी कामं आहेत ना, समाधान आवताडेने भरपूर केलीत.
हम्म. हम्म.
रस्त्याची म्हणा, पहिले पाण्याची म्हणा, ही विकास कामे चांगल्या प्रकारे केलीत.
हम्म. किती टक्के मतदान होईल गावातून?
गावातून ह्यांना तर 70% तर समाधान आवताडेला होईल, कारण 30% तर ते स्पर्धे असणारच ना, त्यांना तर मध्ये जाणार 30%.
हम्म. हम्म. म्हणजे आमदारांच्या कामामुळे उमेदवार कोण का असेना त्यांना वातावरण होईल.
कोण वातावरण पोषक आहे.
हम्म. विरोधकाचं काय टिकावं लागणार नाही.
नाही, विरोधकांनी या गावात कामच केली नाहीत ना.
हम्म, हम्म.
आंधळगावामध्ये विरोधकांनी काहीच काम केले नाहीत, नुसतं स्टंटबाजी केली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
मी पहिला त्यांच्याच गटातला आहे, पण मी आता इथून पुढे समाधान आवताडे म्हणा, बालकी गटात आम्ही माणसं आहेत, पण इथून पुढे समाधान आवताडे इथून पुढे म्हणा.
हम्म. बर, भालके गटात होतं ते. हां हां, आता अवताडे. बरं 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 बरं.
हां, कशा काय ह्यांनी कामच केले नाहीत ना.
कशामुळं काय वाटलं की ह्यांच्याकडे यावं? हम्म,
आज 2 वर्ष झाले ग्रामपंचायत निवडून आली गावात, एक विकास काम केले नाही तिने.
हम्म, हम्म, हम्म.
स्टंटबाजी पूर्ण म्हणजे स्टंटबाजी केली ह्यांनी.
बर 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 बर.
हां, विकास कामे फक्त समाज माघारी घालवली तिने. विरोध
म्हणजे लक्ष्मी दहिवडी गटात आमदार समाधान आवताडे यांच्यामुळं पोषक वातावरण, भाजपाला पोषक आहे.
यांनी पोषक वातावरण आहे.
बरं.
आपलं?
पोपट नामदेव भाकरे.
बर, गावातच राहताय.
हम्म.
विकास कसं होतोय, विकासाबद्दल काय मत आहे?
विकास काय एक नंबर आहे. समाधान आमदार समाधान आवताडे.
बर, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत, कोणाला वातावरण जास्त आहे, कुठल्या गटाला?
हां. तर लक्ष्मीदहिवडी गटातून कोण आहे आधी आम्हाला सांगा.
लक्ष्मीदहिवडी गटातून भाजपातर्फे करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येत आहे.
हां, बर.
कसं वातावरण असेल?
त्यांना एक नंबर आहे.
बर, निवडून येतील का?
येणार की आमदार साहेब आहे ह्यात म्हणले येणार की.
बर बर, किती टक्के मतदान होईल गावातनं, काय अंदाज?
एक 70%.
बर बर बर, 70% चालतील.
हम्म.
आणि त्यांनी निवडून आले तर विकास करतील असं वाटते का?
विकास काय आमदार साहेबच करणार आहेत, ते त्यांच्या मागं आहेत म्हणजे.
काय बोलायचे, काय बोलायचं आम्हाला काय बाप मुलांनी.
नमस्कार, काय नाव आपलं? बर, मुलांसाहेब काय म्हणते, आता निवडणुका लागली ती जिल्हा परिषदेच्या.
हां. बरं.
बर, मग त्या अनुषंगाने कसं काय आमदारांची कामं आहेत का?
आहेत की, चांगलं करेल.
विकास व्हायला लागले?
हां, विकास चांगला आहे.
मग काय आता जिल्हा परिषदेला उमेदवार असणार, भाजपातर्फे करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येतंय, अनुसूचित जाती आरक्षित असल्यामुळं वातावरण कोणाला असेल?
होय. होय. हं. हे दादाला होईल की.
दादांची कामं आहे ती?
हां, आहेत काम, आहेत, चांगले आहेत काम.
दादांच्या कामामुळे त्यांनी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला फायदा होईल का?
हां, होणार. हां, 100%.
हा, किती टक्के होईल मतदान गावातनं दादांच्या उमेदवाराला?
तसं आता काय, तरी बी 60%च्या.
म्हणजे लीड त्यांना जाईल कामामुळे, विद्यमान आमदार आहेत म्हणून.
हां हां, जाईल. जाईल का. हां, कामामुळं जाईल.
अजून काय अडचणी वगैरे समस्या?
नाही, काय नाही अडचणी, काय नाही.
म्हणजे कामं व्हायला लागले ते.
कामं व्हायला लागली.
बर बर
हां.
बर, काय म्हणते वातावरण आंधळगाव मधलं? जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत, भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव समोर येत आहे. कशा पद्धतीचं वातावरण असेल? आमदार साहेबांची कामं कशी आहेत, त्या नावाकडे कसे?
आमदार साहेबांनी 24 गावचा पाण्याचा उपसा सिंचन जे राबवला ते आतापर्यंत कोणालाच जमलं नाही. पहिले बरेचसे आमदार येऊन गेले, पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. परत बाकीचं भाजपच्या योजना बी हे आहेत त्या. त्यामुळे आम्ही आमदारांनी जे कुठला जे माणूस देईल त्यामागे ठामपणे आम्ही पंचायत समिती असो जिल्हा परिषदला काम करू. चांगली योजना 24 गावाचा मोठा प्रश्न पाण्याचा मार्गी लावला, ते कोणालाच जमलं नाही आतापर्यंत.
विरोधक म्हणते काय विकास नाही, फक्त स्टंटबाजी आहे काय?
नाही, विरोधकाला आता कसं झालंय, कुठलीच काय बोलायचं हे नाही, त्यामुळे विरोधक काहीही बोलून आमदार साहेबाच्या हे करते, टीका करते.
म्हणजे लक्ष्मीदहिवडी गटात आवताडे गटच स्ट्रॉंग आहे.
हां, आवताडे गटाचं दोन्ही बी उमेदवार निवडून येतील ह्या गटात.
एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समितीचे वन वे सगळे.
पंच, हां, दोन पंच आम्ही त्यांच्या कोणवे अडचण नाही, कारण वातावरण चांगले आहे. सगळे आमदारांनी रोडची कामं असू द्या, सगळी कामं भाजपचे सगळे कुठले बी लाडक्या बहिणीचं असू द्या, बांधकाम कामगार योजना.
कालचा मग महानगरपालिकेचा पण निकाल ह्याच्यामुळे जास्त लागला असं वाटतंय का?
हा, जास्त लागलं, कारण सगळीकडे भाजपमय, वरपर्यंत पूर्ण खालीपर्यंत भाजपमय आहे. ते विरोधकाला आता काय बोलायचे हे नाही, त्यामुळे विरोधक काय टीका करत.
बसले, त्यामुळे काय अडचण.
भाजपाच्या उमेदवारांना पोषक वातावरण असतं.
हां, पोषक वातावरण आहे.
किती टक्के मतदान होईल गावातनं?
एक 70% होईल, 70%. हां.
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव इस्माईल मुलानी.
बर, मुलांसाहेब, काय आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत, कुठला गट स्ट्रॉंग वाटतोय?
बर. आता आमचा गट आहे लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गट.
हा, इथे पण आवताडे गट, भालके गट, परिषद काय?
मग आता आम्ही तर आमदार साहेबालाच मदत करणार आहे.
बर, का हो?
आमदार साहेबांनी बऱ्यापैकी रस्त्याचे, उचल पाणी पाईपलाईनचे बरेच काम मार्गी लावलेत आणि काय जरी काम असलं तर आमदार साहेब आमचं मार्गी लावतात.
हम्म. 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 आता भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषदेसाठी करुणा जनार्दन शिवशरण हे नाव चर्चेत येते नागरिकांमधून. कशा पद्धतीने बघता त्या नावाकडे?
आता आमदार साहेब जे उमेदवार देतील त्याला आम्ही मदत करणार.
बरं.
आमचे भाकरे साहेब असू द्या, पांडुरंग भाकरे असू द्या, हे जे ठरवतील त्या उमेदवाराला मदत करणार आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. पूर्ण त्यांच्या पाठीमागे तुम्ही राहणार?
आम्ही यापूर्वी बी आणि यानंतर बी करणार आहे.
बर, का हो?
काय नाही, कामाच्या ह्याच्यातून होत आहे.
विकास कामं होत आहेत. बर. आणि गावातून आमदारांच्या उमेदवाराला किती टक्के मतदान होईल, काय अंदाज तुमचा?
70% तर होय होय भेटणार.
होणार, म्हणजे आंधळगावातून लीड त्यांनाच भेटेल. विधानसभेला पण होतं का लीड?
विधानसभेला बी होतच की.
होतच ना?
होय,
बरं. पाणी प्रश्न वगैरे सोडवा लागलेत, सुटलाय, त्याचा फायदा होईल?
कायमस्वरूपी.
बर.
अहो, एक तर प्यायला पाणी टंचाई होती, कधी जर सीझनल जरी पाणी मिळालं तर शेतकरी समाधान राहतील आणि पाणी टंचाईचा विषय थोडा थांबल.
खर तर या ठिकाणी जो मूलभूत विकास होतोय त्या विकास कामामुळे आमदार समाधान आवताडे यांच्या गटाकडून जो उमेदवार असेल त्याला पोषक वातावरण असल्याचं नागरिकांमधून बोललं जातं आणि एकंदरीत स्टँडिंग आमदार असल्यामुळे त्या ठिकाणी विकास कामं खरं तर होत आहेत आणि बराचसा मोठा निधी देखील आमदार समाधान आवताडे यांनी या मतदारसंघात आणि एकंदरीत या भागात आणल्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करताना दिसत आहेत. विकास कामं मोठ्या प्रमाणात होत असल्याचं देखील नागरिकांमधून बोलण्यात येत आहे. इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आता असं असताना या गटात लक्ष्मीदहिवडी गटातून कोणत्या पक्षाला जास्त मतदान होईल आणि कोणत्या पक्षाचं वारं जास्त आहे?
भाजपचंच होणार.
बरं.
भाजपलाच जास्त मतदान होईल किंवा वारं बी भाजपचंच. आमदार साहेबांनी चांगले कामं केले आहेत ना. आमदार साहेबांची कामं चांगली असल्यामुळे त्यांनाच हे होणार.
आमदार समाधान आवताडे यांच्या विकास कामाचा झपाटा पाठीमागच्या तुलनेत कसं वाटतोय किंवा कशा पद्धतीने?
अहो, याच्या अगोदर कुणीच असा विकास केला नाही किंवा काय नाही, थापा मारण्याशिवाय दुसरा धंदाच केला नाही यांनी.
आता प्रत्यक्षात विकास कामं होताना तुम्ही बघताय का?
आमदार साहेबाच्या कामाला तोडच नाही. हो हो, प्रत्यक्षात बघतोय आम्ही.
आमच्या समोर चालू आहेत काम. आता पाण्याचा प्रश्न असेल, 24 गाव उपसा सिंचन योजनेचं काम चालू आहे, तर सध्या रोख चालू आहे.
शेवटचा प्रश्न, जिल्हा परिषदेचा उमेदवारांनी खरं तर भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव देखील समोर येते. पंचायत समितीचे दोन उमेदवार असतील, हे तिघजण निवडून येतील का?
हो. हा, नक्कीच येणार. कोणीही उमेदवार देऊ द्या त्यांनी, आमदार साहेबांनी.
विरोधकांनी स्ट्रॉंग उमेदवार दिल तर?
कितीही स्ट्रॉंग देऊ द्या, काम आहे आमदार साहेबांचं, त्यामुळे त्यांचेच उमेदवार निवडून येणार, त्यात काय वाद नाही.
कमळ वन वे येईल.
कमळ वनवे. हा, गावातून एक 60-70% होऊ शकतं.
गावातून किती टक्के होईल? बर बर.
हा.
मुलांनी काय म्हणताय, एकंदरीत जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने निवडणुका लागलेत आणि कोणत्या पक्षाचं वातावरण जास्त?
आता पक्षाचं बोललं गेलं तर आपण काय पक्षाचा माणूस नाही.
बर.
आम्ही सिद्धेश्वर आवताडे यांचे समर्थक आहे.
हम्म, हम्म.
ते जे निर्णय घेतील त्यांच्या पाठीमागे आम्ही 100% असतो.
आमदारांची कामं कशी वाटतील?
हाय, त्यांच्या लेवलनं त्यांची कामं आहेत. आहेत.
जिल्हा परिषद गटातून खरं तर भारतीय जनता पार्टीकडून करुणा जनार्दन शिवशरण हे नाव चर्चेत येत आहे जिल्हा परिषदेसाठी. असं असताना कसं वातावरण असेल आमदारांचा उमेदवार म्हणून?
नाही, त्याच्यावर आम्ही भाष्य करणार नाही.
हम्म.
आम्हाला जे सिद्धेश्वर आवताडे जे सांगतील आम्ही त्यांना मदत करणार.
बरं बरं.
हां, हो, विकास काम चालूच असतात, विकास काम.
पण विकास कामं व्हायला लागलेत.